नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात खूप लवकर झाली बघा, 7:15 वाजले, सकाळचे 7:15 वाजले. मशीन वगैरे झाली, पाणी भरून झालं, बाकीचं जे आहे इकडचं सगळं झाडांना पाणी वगैरे घालून पारस वगैरे काढून सगळं क्लीन करून घेतलं. एक्स्ट्राची जी एक मशीन होती, बेडशीट वगैरे बदलले, टाकले नाही अजून इथे, पण जे बदलून झाले ते टाकले. आणि साहेब दिदीला सोडून आल्यानंतर त्या घरात जाऊन झोपले. मी बोलले मी इकडं काम करते, तुम्ही जा त्या घरामध्ये जा साईडला. यश गेला जिमला, ते तिकडे जाऊन झोपले. ते दीदीला सोडायला जायला लागतं ना, म्हणून त्यांची झोप नाही होत, मग जिमला पण जात नाही ते. आणि असू ते म्हटले, कारण पुन्हा दिवसभर उभं राहायला लागतं, त्यापेक्षा थोडा आराम केलेला बरा. झोप नाही झाली तसे डोळे वगैरे लाल होतात त्यांच्या. रात्री ते ड्रॉप वगैरे टाकला. काल पण ते लग्नाला गेले, मी जाणार होते नाही गेले. लग्नाला गेले तर रात्री त्यांना 12 12:30 वाजले घरी यायला. आणि सकाळी 3:30ला पुन्हा दिदीला सोडायचं. दिदी गेली, यश गेला. दिदीला आज फ्रूट वगैरेच दिलं आहे मी फक्त. यशला पण फ्रूट कापून दिलं, दिदीला पण दिलं, दोघांना. आणि दिदीला असं चकली वगैरे, बटर चकली जे असते, जे काय थोडंसं वेगळं वेगळं काहीतरी असं बिस्किट वगैरे बर्बनचे आणि एक सफरचंद असं कापून देते. कारण इतक्या सकाळी लवकर डबा होणं शक्य नाही राहते. 3:30ला घर सोडायचं म्हटलं डबा नाही होत इतक्या लवकर. आणि रात्रीचं बनवून द्यायचं, ते कुठं शिळं वगैरे द्यायचं, खराब झालं काय झालं तर उगाच प्रॉब्लेम. तर म्हणून फक्त फ्रूट कापून देते. चला आता देवपूजा करायची, सगळी देवपूजा करायची, मला काढायचं आहे, संपूर्ण काढायचं आहे. आता हे 2-3 दिवस आहे असं एकदम हे होत होतं की असं एकदम असं हे नाही, फक्त वरच्या वर देवपूजा चाललेली, वरवर चाललेली. आणि आज आहे लग्नाचा वाढदिवस. आज 9 मे, आमचं 97ला लग्न झालेलं आहे, 9/5/97ला लग्न झालेलं आहे. तर आज आहे आमचा लग्नाचा वाढदिवस. रात्रीच मला एका ताईची कमेंट आली, ताई तुमचं कोणत्या साली लग्न झालं? त्या ताईचं माझं म्हणजे रेग्युलर कमेंट असते त्या ताईंची, पुण्याच्या ताई. 97ला लग्न झालेलं आहेत. आणि <laughs> आज बघू आता, जास्त काही कुठं काही जाणार वगैरे नाही का, तर सगळा वेळेचा गोंधळ आहे का. दीदीला खूप लवकर झोपावं लागतं आणि आम्ही कुठं बाहेर गेलो तर रात्री उशीरच होणार आहे ना, जेवायला जाऊ शकतो. आणि मंदिरात वगैरे जायला पण साहेबांना संध्याकाळचा थोडासा वेळ दुसरे काही कामं चालू आहे त्यांचे, त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. जेव्हा एकदम निवांत होईल सगळे त्यावेळेस जाऊया.
तर बघा आता देवाऱ्याची पूजा सगळी झाली, दिवा वगैरे लावून दिला आहे आणि एक जास्वंद निघाला. आणि एवढे बघा मोगऱ्याची फुलं, हे एवढे फुलं रोज निघतात आता आपल्या 3-4 दिवसापासून एवढे फुलं रोज निघतात. जे गावचं बहिणी झाड दिलेलं त्याला एवढे सुंदर फुलं येतात आणि सुगंध एवढा छान आहे, लांबून पण असं झाडाजवळ गेलं तरी वास येतो चांगला. आणि एक जास्वंद तर आपलं रोज डेली येतच येतं. आता खूप कळ्या लागलेल्या आहे, बाप्पाला होईल हे. आता साहेब आत्ता उठले म्हटलं काय मला फुलं वगैरे येत नाही. आता 8:30 झाले. बघा नुसती देवाची पूजा करायला संपूर्ण क्लीन करायला मला एवढा वेळ लागला, अजून स्वामींचं बाकी आहे. तर आता हे जे आहे फुलं ते वाहते. पण तुम्हाला एक सांगत होते मी, ही कमळगट्ट्याची माळ बघा, मी जेव्हा जेव्हा सगळं क्लीन करते तेव्हा धुते, मी धुवून काढते बघा हे पूर्ण. पण कोणाकोणाचे काय होतं, याला कीड लागते. कीड न लागावं म्हणून काय करायचं, याला महिन्यातून एकदा दोनदा तरी आपला कापूर जो असतो कोणता पण, जो साधा कापूर येतो तो, कुठलाही कापूर घ्या तुम्ही साधा, याच्यामध्ये जास्त स्ट्रॉंग राहतं, केमिकल राहते, तो घेतला तरी चालतो आहे आपला. आणि त्या तूप घ्यायचं, तूप आणि कापूर एकत्र करून त्यात ही भिजून ठेवायची माळ, अशी माळ भिजून ठेवायची त्यामध्ये. ते कापुराच्या याने अजिबात कीड लागत नाही याला. मी माझी अजून पहिलीच आहे, मी कधीच बदललेली नाही, आज इतके वर्षापासून एकच आहे, बदललेली नाही. का तर कापूरमध्ये भिजून ठेवायची. मी तर एकदा दोनदाच भिजवली, मी नेहमी नाही भिजवत आहे, पण ज्यांना असं वाटत असेल का कीड लागायचं असं वाटतं, ह्या म्हणण्यांना लवकर कीड लागते. तर चला भीमसेनी कापूर घेतला तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा तो जो छोटावाला गोल असतो त्याच्यामध्ये केमिकल जास्त राहतं, म्हणून तो जास्त इफेक्ट करतो. भीमसेनी आपला रोज जाळायला घेतला तरी चालतो आहे. पण तूप आणि कापूर बघा मिक्स करून एकत्र भिजून ठेवा हिला एक रात्रभर, एक रात्र एक दिवसभर दोन्ही असं भिजून ठेवलं तरी दुसऱ्या दिवशी काढायची, चांगली स्वच्छ धुवून काढायची नळाखाली, तेलकटपणा सगळा निघून जातोय आणि होते बघा एकदम स्वच्छ राहते, काहीसुद्धा होत नाही. माझी पहिलीच, पहिलं तुम्हाला नेहमी दिसत असेल माळ माझी, जेव्हापासून तुम्हाला देवपूजा दाखवतो एकच आहे, बदललेली नाही आहे. तर आता फक्त हे सगळं झालं आहे, माळ ठेवायची होती. बघा महाराजांना मला किचनवर आंघोळ घालावं लागते तिकडे. आता तुम्हाला ते मी सांगितलेलं तो व्हिडिओ अर्ध्याच ताईंनी पाहिला असेल, अर्ध्या ताईंना नसेल माहिती, कारण तो व्हिडिओ ना काहीतरी प्रॉब्लेम होत होता त्याला, मग तुम्हाला डिलीटच करावा लागला. काय माहिती आहे, 4 मिनटं व्हिडिओ फक्त ब्लँक चालत होता. तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं की पुण्यतिथी दिवशी काय झालं, महाराज पुण्यतिथी होती त्या दिवशी काय झालं, पण त्या अर्ध्याच ताईंनी बघितलं असणार आहे. स्वामींच्या खाली पाट होता बघा, असा पाट होता खाली मोठा. मी असं इथं पकडते, पाट खाली असतो मोठा, पाट पकडता येत नाही म्हणून असा इथं पकडते, अभिषेक घातला आणि हा पाट खाली. त्या दिवशी पुण्यतिथी दिवशी मी असं स्वामींना वरती उचललं, अभिषेक घालून स्वच्छ पाणी धुवायला, आणि पाट राहिला खालीच पडला, पाट खाली पडला आणि स्वामी हातात आले. त्याच्या अर्ध्याच ताईने मला त्याशी खूप एकदम डिस्टर्ब होती. जेव्हा सोना इकडे आलेली तेव्हा पूर्ण दिवस म्हणजे मी बोललेली तेव्हा की माझं असं खूप असं कापरा भरलेला पूर्ण दिवस की असं कसं झालं महाराजांचं. सोनाने बघा अशी आपली महाराजांसारखी मूर्ती घेतली पंकजा ताईला द्यायला, तर ते बोलले घेऊन या, मी पुन्हा पाट वगैरे चिकटून देतो आणि मला पुन्हा कलर करायचा. ही ना आता मी माझ्या महाराजांचा कलर गेला आहे बघा असा. ही ना आता बोलले खूप केमिकल असते त्यामध्ये, तर त्याने असं प्रॉब्लेम होतो, तर मी लावलेलं डायरेक्टच लावलेलं. चला आता अभिषेक वगैरे करून झाला, आता वस्त्र वगैरे घालते आणि पटापट आवरते. वाजले 8:45, हे बघा 8:45 झाले. मला तर साहेबांना नाश्ता वगैरे द्यायचा, पटकन आवरते आणि साहेबांचा आवरून देते आणि नंतर मग भेटते तुम्हाला. तर बघा अशी झाली आपली आजची पूजा. सगळं क्लीन करोपर्यंत बघा 7:15 ते टायमिंग दाखवते तुम्हाला, बरोबर 7:15पासून काम चालू होतं. सगळे देव स्वच्छ केले पितांबरीने. सगळे बोलतात पितांबरी नाही लावायचे, पण पितांबरीशिवाय देव स्वच्छ होत नाही, कारण इथं मुंबईचं एकदम हवामान खराब आहे. दूध साखरेचा वगैरे नैवेद्य ठेवून दिला सध्या. महाराजांना पुन्हा अभिषेक घालून गणपती बाप्पा. हा स्प्रे दिला त्याने, खूप छान आहे सुगंध. आता मी सगळं असं महाराजांना वगैरे स्प्रे केला आहेत, छान आहेत. फुलं नाही आता तेवढ्याच फुलांवर काम चाललं आहे बघा. सगळीकडं मोगऱ्याची फुलं वाहिले आणि गणपती बाप्पाला जास्वंद. मोगरा भरपूर निघतो, सगळीकडे पुरतो एक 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 करून. 9 वाजलेत बघा, 7:15 ते 9पर्यंत पूजा चाललेली माझी. एवढा वेळ जातो सगळं क्लीन करायचं असं एवढा वेळ जातो, नाही तर अर्ध्या पाऊण तासामध्ये पूजा होऊन जाते. पण आज सगळं मला स्वच्छ करायचं होतं. तर चला ठीक आहे, आता साहेब बोलते आण आण लवकर आण, नाश्ता देते पटकन त्यांना आणि मग बाकीच्या पुढच्या कामाला लागते. तर ताईनं तुम्हाला 9 वाजता भेटली देवपूजा झाल्यावर. त्यानंतर मी खूप कामं करून घेतले, भरपूर कामं केली. त्या घरात पसारा पडलेला होता, साहेब त्या बाजूला जाऊन झोपले तर सगळा गोंधळ पडलेला होता. तर तिकडचं सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे सुकायला घातले. का पावसाचं वातावरण होतं, दुपारच्या नंतर जर कपडे सुकायला लेट झालं 12च्या नंतर तर कपडे आतमध्ये स्टँडवर टाकायला लागत आहे. 2 दिवस पावसाचं वातावरण होतं आहे, आज जरा ऊन पडलेलं, पटकन कपडे सुकायला टाकून दिले तिकडे. त्या घरातलं आवरून घेतलं सगळं आणि किचनमध्ये खूप सारी तयारी करून घेतली. सगळी मी तयारी झाल्यावर दाखवते सगळं, कारण मला ना असं वाटतं पटापट आवरून घेतलेलं बरं, नंतर दाखवते. <laughs> कारण काम करता करता तर व्हिडिओ मोबाईल इकडं कर तिकडं कर, कॅमेरा त्या खूप गोंधळ होतोय आणि काम लेट होतं. का तर ताई यायच्या असतात, ताई यायच्या असतात म्हणून मला खूप लवकर आवरून घ्यावं लागतं. तर दाखवते आता मी काय काय केलं आहे.
तर बघा हे एवढे सगळे कामं करून घेते. एवढं सगळं असं कॅमेरा इकडं तिकडं फिरवत बसले असेल तर खूप वेळ गेला असं जाईन ना, म्हणून काय करते कामं करून घेते आणि नंतर व्हिडिओ चालू करते. का तर <laughs> काय करणार मग, वेळेत आवरायचं पण असतंय मला. यश पण येतो, यश आता 12:30ला यायला लागलाय, तर त्यामुळं कधी 2ला यायचा कधी 4ला यायचा, आता 12:30लाच येतोय, म्हणून आता मला त्याचं आवरून घ्यायचं पटापट. आता बाजरीची त्याला ज्वारीची भाकर बनवायची, पण साहेबांना दीदीला नाही चालत, दीदी कधी कधी खाते पण कधी मूड आला तर आता, कारण आल्यावर असं वाटतं काहीतरी वेगळं, सकाळचं पण काहीतरी लाईटली घेऊन जाते. तर चला आता हे सगळं आता काय बनवते काय नाही ते तुम्हाला दाखवते. साधं सिंपलच आहे, काय नाही. साहेब बोलवत ते नको बनवू संध्याकाळचं वगैरे काही, जेवायला जाऊया म्हटलं नको, पोरांना दोघांना पण वेळ नाही आहे, एखाद दिवशी बघूया नंतर जाऊया. आणि त्यात फोन पण खूप चाललेले आज, काम करता करता फोनवर पण बोलता बोलता असं काही असलं वाढदिवस असू द्या ॲनिव्हर्सरी असू द्या खूप फोन येतात. आणि तुम्ही सगळ्या ताई मला खूप जणी बोलत होत्या की ह्या मोबाईलला क्लॅरिटी चांगली आहे, छान आहे आणि स्वस्ताचा मोबाईल आहे ताई नो हा. आणि माझा एवढा महागाचा घेऊन मला नाही तर क्लॅरिटी नाही त्याला, फंक्शन असे जास्त नाही की क्लिअर करायचे काही असं खूप व्हाईटनेस वगैरे काही त्याला फंक्शन नाही जास्त, पण वापरायला चांगला आहे तो रफ अँड टफ एकदम, याला क्लॅरिटी चांगली. तर आता हा मी शूटसाठीच ठेवला आहे आणि तो फोन येतच जाता, मग त्याच्यावर तर मला काही फरक पडत नाही आता, तर म्हणजे बिझी नाही राहत एक मोबाईल. चला ठीक आहे, हे सगळं आवरून ठेवते, डबा वगैरे ठेवून देते आणि बनवायला घेते पटापट. कढई गरम व्हायला ठेवली. हे बघा मी हे कांदा टमाटा थोडंसं अद्रक लसूण आणि जराशी कोथिंबीर वाटून घेतली मी यामध्ये, कच्चंच हे वाटून घेतलं. थोडं वाटण आहे आपलं पण जरा कमी वाटेल म्हणून मी कच्चं पण वाटण केलं आहे. मी पनीरची भाजी खूप वेळा दाखवली, पण आता अक्षय तृतीयाची भाजी मला बऱ्याच ताई बोलल्या रेसिपी नाही दाखवली, म्हणून म्हटले आता बनवते तर पुन्हा दाखवते एकदा. आपली पनीरची भाजी 8 दिवसाला एकदा होती, तर ताईनो मी खूप वेळा दाखवलेली आहे, कच्च्या वाटणातली भाजलेल्या वाटणातली. याच्यावर काम करते तर तिकडे त्या मोबाईलवर फोन आला सासूबाईचा. ते तेलामध्ये मीठ घातलं मी अर्धा चमचाभर. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे तेव्हा पनीर घालायचे. तेल तापले आता चांगलं, हे सगळं पनीर टाकून देते मी आता. पनीर लगेच उलटं पालटं नाही करायचं, नाही तर मग चिकटतं किंवा तुकडे होतात. जरा खाली असं थोडंसं होऊ द्यायचं. तेज पानाबरोबर होतं हे, तेज पान काढून ठेवलेत मी. जास्त पण लाल नाही करायचं आणि एकदम व्हाईट पण नाही ठेवायचं, नाही थोडासा वास येतो पनीरचा. बघा हे गरम आहे, यातच टाकते मी. तेज पान धुवून घेते कारण किती किती हात लागून येतात. आता यामध्ये थोडंसं तेल घालते. आता कांदा टमाटा मी पेस्ट केलेत, तर यात थोडंसं तेल घातलंय आणि जरासं जिरं, थोडं जिरं आणि हे तेजपान असं तोडून टाकते. हे जे वाटण केलेलं आहे हे पहिलं परतून घ्यायचं आहे.
हे बघा, हा मसाला चांगला परतून घेतला. आता तेल सुटलं याला चांगलं. हे जे वाटण आहे आपलं थोडं हे पण घालणार आहे, दोन्ही एकत्र करायचं आहे, कच्चं आणि भाजलेलं वाटण. थोडंसं ठेवलं मी, हे दोन्ही चांगलं परतून घेते. आता वाटण परतलंय, इथे थोडीशी हळद घालते मी. आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला मी यात काढलाय छोट्या वाटीमध्ये, हा 1.5 चमचा घातलाय. हे आपलं घरचं तिखट जे आहे हे 2 चमचे घालते. आणि हा काश्मीरी जी काश्मीरी पावडर ती पूर्ण 1 चमचा भरून घातली. आणि वाटणामध्ये थोडंसं मीठ आहे आणि वाटाणा शिजायला पण मीठ घातलेलं आहे. इथे 1 चमचा भरून मीठ घेतलं मी अंदाजाने, बरोबर भाजी किती होणार आहे ते अंदाजाने मी मीठ घेतलं आहे. थोडंसं परतून घेते यामध्ये. हे बघा मसाला परतलाय, परतलाय म्हणजे आता कढई सोडतोय म्हटल्यावर मसाला परतलाय. बघा साईडनं सगळं तेल दिसतंय थोडं छोटं छोटं असं. वरतून तूप घालणार आहे म्हणून मी तेल इथं कमी घातलंय जरा. तर आता हे जे मी पनीर वगैरे तळून ठेवलंय, वाटाणा शिजवून ठेवलाय, ते सगळं टाकून देते. गरम पाणी आहे हे थोडंसं यामध्ये. याला चांगली उकळी येऊ देते, नंतर वरतून तूप घालायचे, पण पहिली उकळी येऊ देते. डाळीला फोडणी घालायची ती तयारी करून घेते. चिमणी बंद करायला लागते तेव्हा मला बोलता येतं ताई नो. हे चिमणीचा एवढा आवाज बेकार आहे. बघा मी डाळीला इकडे फोडणी घालून घेतली, एकदम असं साधं वरण बनवलंय. आणि इकडे भाजीला पण एकदम चांगली उकळी आली. आता यामध्ये मी 1 चमचाभर वरतून तूप घातलंय. आणि ही जी आपली कसुरी मेथी, ही कसुरी मेथी अशी हातावर थोडीशी चोळून घेते. अगदी 1 मिनिटभर यात राहू देते आणि लगेच काढून घेते भाजी. आणि चपात्या करायच्या मला. ताई लवकर आलेत, त्यांना जायचं उद्या गावी. आज काय काय घरात तयारी तर आलेत लवकर. बघा अशी झाली आपली ही वाटाणा बटाटा पनीर भाजी. मी नंतर काढून घेतल्या तुम्हाला दाखवते. आता पटकन चपात्या करून घेते, चिमणी लावल्याशिवाय पर्याय नाही आहे. बघा छान उकळी आली अशी. आता गॅस कमी केला आहे, बस डाळ पण उकळती, चपात्या करून घेते पटकन. तर माझं झालं जेवणाचं इथं सगळं. ताईचे भांडे चालले पण किचन साफ करायचा, गॅस गरम आहेत म्हणून गॅस काय पुसला नाही अजून. पहिलं भांड्यांचं काम चाललं आहे. तर काय काय बनवले ते दाखवते. बघा डाळ एकदम साधं वरण बनवले आज, जास्त काही हे नाही. कोथिंबीर पिवळी पडली म्हणून ती टाकून दिली, आणलीच नाही. साधं वरण बनवलं एकदम असं पातळ.
भात झालाय. इथे झाली ही पनीरची भाजी. तूप घातलं वरतून बघा, मी तुम्हाला बोलले तेल कमी घातलंय मी, तूप घातलंय. कच्चं वाटण आणि भाजलेलं वाटण सगळं घालून अशी पनीरची भाजी बनवली. जास्त केली ही दोन्ही टायमाची केली, म्हणजे संध्याकाळी मला जर कुठं बाहेर जायचं ठरलं तर गोंधळ नको. अशी झाली ही भाजी. आणि ते यशला मी ज्वारीची भाकर बनवली, दोन बनवल्यात कारण मी पण खाते दुपारची. चपात्या पण झाल्या, चपात्या आणि ज्वारीची भाकर मस्त सॉफ्ट झाली एकदम बघा. छान बारीक दळून दिलं ना चांगली सॉफ्ट होती, जाड दिलं तर नाही होत. अजून किचन वगैरे खूप घाण आहे बघा, असा पसारा आहे. आता थंड झाल्यावर ताई धुवल. तर चला आज झालं जेवणाचं हे, आता बाकीची कामं करायची. बेडशीट वगैरे अंथरलेले नाही मी, आता ते टाकायचे आहेत, ते सगळं करते, ते काय आता दाखवत नाही. ताईंचं इकडे काम होईपर्यंत मी तिकडचे कामं करून घेते. यश आलं जेवायला, त्याला जेवायला द्यायचं आहे. चला ठीक आहे, छोटे मोठे राहिले कामं करून घेते. आणि आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.